कुल जमाती तंजीमच्या वतीनं मराठा आरक्षणाचं समर्थन करण्यात आलं. तसंच मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीस पाठिंबा देण्यात आला.
कुल जमाती तंजीम शहर आणि जिल्हा सोलापूरच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे सात ऑगस्ट रोजी सोलापुरात येत आहेत. मुस्लिम समाज त्यांचं स्वागत करत आहेत. तसंच मुस्लिम समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणाला संपूर्ण आणि एक दिलानं पाठिंबा असल्याचं कुल जमाती तंजीमच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. आरक्षणाच्या लढाईत मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून मुस्लिम समाज साथ देईल असं देखील यावेळी सांगण्यात आलं. तसंच जरांगे पाटील यांनी मुस्लिम समाजाला देखील आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे, त्याचं देखील आपण स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो अशी भूमिका पत्रकार परिषदेतून मांडण्यात आली.
मराठा सकल सकल मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील सोलापुरात उद्या सात तारखेला येणार आहेत. त्यानिमित्ताने आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. माननीय स जरांगे पाटलाच्या पाठीमागे आज पूर्ण महाराष्ट्रातला आणि स-, भारतातला मराठा समाज एकवटलेला आहे आरक्षणाच्या निमित्ताने. आणि त्या आरक्षणाच्या निमित्ताने जो समाज आज एकवटलेला आहे आणि त्याचे नेतृत्व जरांगे पाटील करीत, करीत आहेत, फार जिद्दीने करीत आहेत. त्या आरक्षणाच्या ह्या लढ्याला आम्ही मुस्लिम समाजाचा संपूर्ण आणि सक्रिय पाठिंबा इथं जाहीर करीत आहोत. त्याचप्रमाणे जरांगे पाटलांनी सर्वात आधी मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत बोलले ते आणि त्या आरक्षणाच्या बाबतीत बोलल्यानंतर ती सुद्धा एक चळवळ उभी राहू पाहत आहे महाराष्ट्रात. आमची जरांगे पाटील साहेबांना आणि सकल मराठा समाजाला विनंती आहे की मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबतीत त्यांनी सुद्धा लढा द्यावा आणि आमच्या ह्या पा-, चळवळीला सुद्धा त्यांनी सक्रिय पाठिंबा द्यावा.
या पत्रकार परिषदेस मौलाना ताहिर बेग, शफीक काजी, अल्ताफ लिंबूवाले, शफीक रचभरे, मतीन बागवान, माजी महापौर आरिफ शेख, जावेद बद्दी, खालिद शेख, अलीम सय्यद आदींची उपस्थिती होती.